नमस्कार, मी ज्योती. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे जुन्या ब्लाऊजवरून मापे घेऊन कटोरी ब्लाऊज पेपर कटिंग माझ्या पद्धतीने कशी करते ती. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदम सोप्या पद्धतीने करते मी कटिंग, तुम्हाला नक्की समजेल आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि मी असे छान छान व्हिडिओ, युजफुल व्हिडिओ घेऊन येते मी माझ्या चॅनलवरती. तुम्ही नक्की माझ्या चॅनलवरती जाऊन चेक करू शकता. तर मैत्रिणी, युजफुल व्हिडिओ असतात माझे, तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ बघत चला आणि नक्की तुम्ही पण ट्राय करत चला. तर चला, वेळ न घालवता आपण पेपर कटिंग करायला सुरुवात.
तर मी इथं न्यूजपेपर घेतला आहे आणि मग नंतर यावरतीच आपण कट करणार आहोत. तर जुना ब्लाऊज घेतला आहे मी, कस्टमरचा आहे हा, मापाचा ब्लाऊज आहे हा. तर यावरती आपण मोजून घ्यायचा आहे. तर हे बघा, जो आपण हुक जो लावतो त्या पट्टीला हुकची पट्टी जी असते मोंढ्यापासून तर ते हुकापर्यंत मोजायचं आहे. तर 9 इंच येत आहे आपली, तर 9 येत आहे. तर आता शोल्डर मोजून घेऊयात. शोल्डर आहे 11 इंच. आणि आता उंची घेऊयात, बघूयात. तर उंची बघा, शोल्डरपासून खाली पाठीच्या पट्टीपर्यंत असं थोडंसं ओढून घ्यायचं आहे, बघायचं आहे. तर किती येत आहे, तर 13.25 येत आहे. त्यामध्ये आपल्याला 1 इंच प्लस करून घ्यायचं आहे. तर आता आपण पेपरवरती मापे टाकून घेऊयात. तर 13.25 इंच आहे उंची पूर्ण, त्यामध्ये 1 इंच प्लस करून 14.25वरती मी टिक केली. इथे पण एक टिक करून घेऊयात आणि आपली म्हणजे रेष सरळ येते आपली. आणि आता बघूयात शोल्डर. तर शोल्डर हा अर्धा केला 11चा, 5.5 आला आहे. तर 5.5 शोल्डर टाकला आहे मी. आणि मोंढा घेणार आहे मी 5.75, हे 6, 6चा मी मोंढा घेतला आहे. आणि 9 इंच 36 म्हणजे 36चा चौथा भाग 9 येतो. 9 इंच इथे मी चौथा भाग टाकलेला आहे. आणि शिलाई मार्जिन 1.5 इंच, तुम्ही 2 इंचही शिलाई मार्जिनसाठी घेऊ शकता. तर आता आपण घेऊयात कमर मोजूयात. तर कमर आहे 31, तर त्याचा चौथा भाग केला आहे मी, चौथा भाग केला आहे. आणि 7.75, तर मी इथं 7.75वरती टिक केली. आणि मग 1 इंच पाठीमागच्या टक्ससाठी आणि 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी. तुम्ही कमर घेर नाही मोजलात तरी चालेल. तर आपली पूर्ण घडी आली 10.5.
तर पाठीमागच्या मोंड्याला आकार देण्यासाठी 1.5 इंचावरती आणि पुढच्या मोंड्याला आकार देण्यासाठी 1 इंचावरती टिक केली आणि आता आपण इथे आकार देऊन घेऊयात. थोडंसं मोंड्याच्या म्हणजे फिटिंगच्या साईडने थोडंसं अर्धा इंचाने आपण खाली घेणार आहोत. तर आता आपण गळा रुंदी बघूयात. तर त्यांचं शोल्डर किती आहे मी मोजून घेतला आहे. तर शोल्डर बरोबर 2.5 इंच आहे त्यांचं. तर आपल्याला इथं 2.5 इंच आहे, तर आपण गळा रुंदी घेणार आहोत 2.5 इंच, म्हणजे 3 इंच शोल्डर राहील त्यांचं. थोडं पाव पाव इंच शिलाईला जाईल. आणि उंची घेतली आहे मी 6.5 आणि आकार देऊन घेतला आहे बघा बॉक्स तयार करून. आता आपण क्रॉसपट्टी घेऊयात. तर ब्लाऊज म्हणजे मापाच्या ब्लाऊजवरून क्रॉसपट्टी मी घेणार नाही आहे, माझ्या पद्धतीने मी कटिंग करत आहे ही. तर 2.25 इंचावरती अशी सरळ रेष आखून घेत आहे मी, हे बघा टिक करून. आणि इथे 0.75 इंच वरती असं क्रॉसपट्टीचा आकार देऊन घेत आहे. आणि आता आपण कटोरी काढणार आहोत. तर जो घडी आली आहे त्याचा मध्य काढायचा आणि टिक करायची. तर मध्य आला आहे 5.5. तर इथं पण उभं पण एक लाईन आखून घ्यायची आपल्याला रेष, तिथं 5.5 वरती. आणि गळ्याच्या साईडने घ्यायचं आहे आपल्याला 0.75 इंच. आणि जो मोंढ्याचा आणि कटोरीचा जो भाग असतो आत मधला तो 2.5 इंच ठेवायचा आहे आपल्याला. अशी तिरकी एक रेष आखून घ्यायची, म्हणजे कटोरी का आकार द्यायला कटोरीला सोपं जातं आपल्याला. तर आता आपण मैत्रिणी हे पूर्ण मापे टाकून झालेली आहेत, तर आपण इथे कट करून घेऊयात. एकदम सोप्या पद्धतीने आहे मैत्रिणींनो, नक्की तुम्ही पण ट्राय करून बघा आणि तुमचा ब्लाऊज तुम्ही शिवायला शिका. तर कटोरी सुरुवातीला मी पाठीमागलचा भाग कट करून घेतला आहे आणि मग नंतर पुढचा मोंड्याचा पुढचा आकार पण कट करून घ्यायचा आहे लगेच. आणि आपल्याला नंतर कटोरी आणि क्रॉसपट्टी दुसऱ्या पेपरवरती कट करून घ्यायचा आहे, वाढवायचा आहे. तर मैत्रिणींनो आता मी काय केलं, गळा मोजला नाही आहे, डायरेक्ट मापाचा ब्लाऊज जो पाठीमागलचा आहे फोल्ड केला आणि गळ्याला खाली अर्धा इंच शिलाईला सोडला आणि वरती टिक करून हे बघा असं गोल राऊंड, म्हणजे तुम्हाला हवा असेल तो आकार देऊन कट करू शकता. तुम्हाला मी माझी पद्धत दाखवत आहे एकदम सोप्या पद्धतीने. तर आता क्रॉसपट्टी आणि कटोरी आपल्याला दुसऱ्या पेपरवरती वाढवून घ्यायची आहे. तर हे बघा मी आता दुसऱ्या पेपरवरती कटोरी जशी आहे तशी आखून घेणार आहे. मग नंतर आपण याला वाढवून घेऊयात.
तर याचा मध्य केला आहे आता मी आणि टिक केली आणि इथे इकडे या साईडने 1.5 इंच, या साईडने पण 1.5 इंच घेतला आहे आणि खाली मध्यच्या साईडने पण 1.5 इंचवरती टिक केली आणि हे तिन्ही पॉईंट आपल्याला आता हे जुळून घ्यायचे आहेत. तर आता बघा इथे पाऊण इंचावरती टिक करून आकार दिला कटोरीला आणि इथे अर्धा इंचाने वाढवायची आहे गळ्याच्या साईडने, म्हणजे हुकलुकपट्टीच्या साईडने अर्धा इंचाने वाढवायचे आहे आपल्याला ही कटोरी. आणि आता आपण ही कट करून घेऊयात. आणि आता आपण क्रॉसपट्टी पण दुसऱ्या पेपरवरती वाढवून घ्यायची आहे आपल्याला. तर अर्धा अर्धा इंचाने मी वाढवून घेणार आहे. तर अर्धा अर्धा इंचावरती टिक केली म्हणजे आपल्याला सरळ रेष एक आखून घेतली ना की मग सोपं जातं. मग आता त्यावरती आपल्याला ठेवायचे क्रॉसपट्टी आणि आखून घ्यायची आहे जसेच तसे आणि कट करायची आहे. तर बघा खूप छान पफ येतो या कटोरीचा. नक्की तुम्ही पण ट्राय करून बघा. मी 1.5 इंच घेतलं खालच्या साईडने आणि वरती उभा टक्स म्हणजे 2.5 इंचाचा घेतला आहे. बघा खूप छान पफ आलेला आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. तर आता आपण बघूयात बाही. तर बाही एल्बो बाही आहे, तर एवढ्या पेपर पुरणार नाही आपल्याला, पेपर दुसरा घ्यावा लागेल. तर बाहीची उंची आहे, तर दुसरा पेपर घेतला आहे मी. बाहीची उंची आहे 9.5. हे बघा थोडंसं अर्धा इंचानी आपल्याला आणखीन थोडीशी बाही वाढवायची आहे, कारण कस्टमरनी थोडीशी आणखीन अर्धा इंच लांब ठेवा म्हणून सांगितले आहे, त्याच्यामुळे मी 10.5वरती टिक केली आणि कॅप हाईट घेतला आहे 3 इंच. आणि हे बघा दंडघेर मोजला आहे 5 इंचाचा आहे आणि शिलाई मार्जिन 2 इंच. तर इथं पण टिक केली आणि आकार देऊन घेऊयात, रेष आखून घेऊयात बाहीचा आणि बाही पण कट करून घेऊयात. आणि लगेच मी अस्तरवरती पेपर पॅटर्न ठेवून कटिंग करून दाखवणार आहे याच व्हिडिओमध्ये. आणि पुढचा व्हिडिओ येईल तो शिलाईचा येईल, तो नक्की बघायला विसरू नका.
तर आता अस्तरवरती हे पेपर पॅटर्न आपण ठेवून कटिंग करणार आहोत लगेच. तर मैत्रिणींनो, एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं आहे. आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. काही शिवणकामाबद्दल प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारा, मी त्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन आणि असेच छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. बेल आयकॉनलाही क्लिक करा म्हणजे तुम्हाला पहिल्यांदा सुरू माझा व्हिडिओ बघता येईल. आणि प्लीज मला सपोर्ट करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी जशाच तसा ठेवला आहे, अस्तर डबल फोल्ड करून ठेवलं आहे आणि त्यावरती हे बघा पेपर पॅटर्न ठेवला आहे आणि आखून घेत आहे खडूनी. एकदम जवळून आखून घ्यायचं आहे आपल्याला खडूनी, जास्त पसरट करायचं नाही आहे. पसरट केल्यानंतर मग काकेमध्ये फुगा किंवा एक्स्ट्रा कपडा झाला तर मग जास्त गोळा होतो आपला ब्लाऊज. तर आता मी कट करून घेईल आणि मेन फॅब्रिकवरती म्हणजे मेन ब्लाऊज पीसावरती पण ठेवून कटिंग करणार आहे. आणि शिलाईचा व्हिडिओ पण आल्यानंतर तुम्ही बघायला विसरू नका. तर मैत्रिणींनो, थोडाही तुम्हाला व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच खास तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. तर आपण जसं आखलो आहोत खडूनी तसेच कट करून घेऊयात. तर हा आहे मेन ब्लाऊज पीस, त्यावरती ठेवून कटिंग केली आहे मी. खूप मोठा होईल व्हिडिओ म्हणून मी ते कट केलेलं दाखवलं नाही आहे. तर कट झालेला आहे पूर्ण ब्लाऊज. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितला.